आपण पाहत आहात लक्षवेध न्यूज नेटवर्क. अचूक वेळ, अचूक बातमी.
राजकारणापलीकडे जाऊन माजी आमदार यशवंत मानेंनी जपले नाते. पक्ष सोडल्यानंतर आपल्या जुन्या नेत्याचा अजितदादांचा केला सत्कार. मोहोळचे माजी आमदार यशवंत माने यांनी मागील पंधरवड्यात नुकताच भाजप पक्षामध्ये मुंबई येथे प्रवेश केला. मात्र उपमुख्यमंत्री अजित पवार यांची महाराष्ट्र राज्य ऑलिम्पिक असोसिएशनच्या अध्यक्षपदी बिनविरोध निवड झाल्याबद्दल मुंबई येथे भेट घेऊन अभिनंदन व सत्कार करत राजकारणापलीकडे जात माणसं जपण्याचं काम माजी आमदार यशवंत तात्या माने यांनी केले आहे. दोन हजार एकोणीसमध्ये माजी आमदार यशवंत माने यांनी मोहोळ मतदारसंघामध्ये निवडून आल्यानंतर अनेक विकास कामे मार्गी लावली होती व मतदारसंघामध्ये तब्बल तीन हजार कोटी रुपयांचा विकास निधी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या माध्यमातून त्यांनी आणला होता. मतदारसंघातील अनेक वर्षाचे प्रलंबित असलेले प्रश्न यशवंत माने यांनी सरकारच्या माध्यमातून निधी आणत प्रश्न मार्गी लावले होते. दोन हजार चोवीसमध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये मोहोळ मतदारसंघामधून अजित पवार गटामधून आमदार यशवंत माने यांना पुन्हा विधानसभेचे निवडणूक लढवण्याची संधी मिळाली होती. मात्र त्यामध्ये त्यांचा पक्षांतर्गत झालेल्या कुरघोडीमुळे त्यांना पराभव पत्करावा लागला होता. त्यांच्याच पक्षातील असलेले प्रवक्ते उमेश पाटील यांनी अजित पवार गटाचे उमेदवार यशवंत माने यांच्या विरोधात प्रचार केला होता. त्यानंतर वर्षभरामध्ये पुलाखालून बरेच पाणी वाहून गेले. मोहोळचे माजी आमदार राजन पाटील, बाळराजे पाटील, विक्रांत माने, माजी आमदार यशवंत माने यांच्यासह तालुक्यातील शेकडो पदाधिकाऱ्यांनी अजित पवार गटाचे घड्याळ सोडून भाजपचे कमळ हातामध्ये घेतले होते. मात्र अवघ्या आठवड्याभरामध्येच अजित पवार यांची नवीन नियुक्ती झाल्याने यशवंत माने यांनी त्यांची भेट घेत अभिनंदन केले व राजकारणापलीकडे जाऊन माणसे जोडण्याचे काम त्यांनी सुरूच ठेवले आहे. मतदारसंघात सुद्धा आमदार यशवंत माने फिरत असताना त्यांनी अनेक जीवापलीकडे माणसे सांभाळली आहेत. त्यामुळे आजही मतदारसंघात फिरत असताना यशवंत तात्यांना लोकांचा मोठा प्रतिसाद व मानसन्मान मिळत असल्याचे दिसत आहे.
आजच आपल्या लक्षवेध न्यूज नेटवर्क या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.